Palghar जिल्ह्यामध्ये आता निवडणुकीचे वारे व्हायला लागलेले आहेत आणि त्यातच आता महाविकास आघाडी ही एकत्र येऊन शिंदे गट आणि BJPला संपवण्यासाठी निवडणूक लढणार असल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. या विषयावरती आपल्यासोबत बोलण्यासाठी बोईसरचे माजी आमदार बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील आहेत. सर, काय सांगाल एकंदरच कशा कशा पद्धतीची रणनीती असणार आहे?
सर्वप्रथम ह्या पालघर जिल्ह्यामधून भाजप, शिंदेसेना, राष्ट्रवादी अजितदादा गट यांना हद्दपार करण्यासाठी महाविकास आघाडी एकत्र आलेली आहे. चारही नगरपंचायती आणि जिल्हा परिषद पंचायत समिती याच्यामध्ये सगळे घटक पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गट, कम्युनिस्ट, काँग्रेस, शिवसेना, उबाठा गट, जनता दल, आदिवासी एकता परिषद हे सगळे आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि याच्यामध्ये चार नगर परिषदा ज्या आहेत त्याच्यामध्ये डहाणू आणि जव्हार हे राष्ट्रवादी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार लढवणार आणि पालघर आणि वाडा हे उबाठा हे लढवणार आहेत आणि यांना सर्व घटक पक्षांनी मदत करायची अशा पद्धतीने आम्ही एकत्र आलेलो आहोत.
कशा पद्धतीने आपण रूपरेषा ठरवलेली आहे, कशा जागा वाटप असणार आहे, जिल्हा परिषदेमध्ये काय असणार आहे?
हे बघा, या चारही नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यामध्ये विजयी उमेदवार कुठल्याही पक्षाकडे जो सक्षम उमेदवार असेल आणि जो महायुतीच्या विरोधामध्ये सक्षमपणे लढेल अशा पद्धतीने आम्ही त्या पद्धतीने काम करणार आहोत. कुठल्याही पक्षाचा तो उमेदवार असण्यापेक्षा तो महाविकास आघाडीचा असणार आहे हे आम्ही निश्चित केलेलं आहे. त्याच्यामुळे कोण कुठल्या पक्षाला किती जागा द्यायच्या हे अजून त्या पद्धतीने चर्चा नसल्यामुळे आणि फॉर्म्युला विजयात असल्यामुळे काय कमी जास्त होतील त्याप्रमाणे सगळेजण तयार आहेत.
सत्ताधाऱ्यांवरती महाविकास आघाडीकडून वोट चोरीचे देखील आरोप करण्यात आले आहेत, याचा कुठे फटका बसेल?
अजिबात नाही, कारण मागे जेव्हा एखादे कसं चोर जेव्हा चोरी करायला जातो आणि चोरी करून निघून जातो तेव्हा घरातला मालक हा जागेवर नसतो किंवा अनभिज्ञ असतो. आता सगळे जागृत झालेले आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक बूथवर आता आम्ही सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी बूथनिहाय सगळी याद्यांची चाचपणी चालू केलेली आहे आणि जे मतदार दुबार आहेत, बाहेरचे आहेत, इथे अजिबात राहणारे नाहीत, एकाच ठिकाणी एकाच ॲड्रेसवर 15-15, 20-20 मतं आहेत, अशा पद्धतीने आम्ही ते छाननी केलेलं आहे. जो मागे प्रकार घडला तो सुद्धा आता प्रकार घडणार नाही. आणि EVM machine ज्या मागच्या वेळेला याच्यामध्ये दिवसभर पूर्णपणे वोटिंग झालं आणि ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी 97% चार्ज होत्या. काही ठिकाणी असं कळलं का जी EVM होती वोटिंगसाठी ती काउंटिंगला गेली तर नंबर वेगळा होता. तर या गोष्टी आता सगळ्या तपासणार. आता आमचे कार्यकर्ते एवढे जागृत झालेले आहेत का जो फॉर्म असतो ज्या दिवशी वोटिंग असतं तो प्रत्येकजण आम्ही घेऊन त्याच्यावर साईन करणार आणि त्या पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत. ही गडबड अजिबात होऊ देणार नाही याची आम्ही काळजी घेतलेली आहे.
कसा निकाल असेल?
निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने असेल, कारण कलच सांगतो की विरोधामध्ये जर आपण बघितलं पालघर जिल्ह्यामध्ये तर विधानसभेला जे सत्ताधाऱ्यांना मतं पडलेले ते विरोधामध्ये जास्त मतं पडलेली आहेत, तर ती मतं आम्ही एकत्र केलेली आहेत आणि प्लस एवढा सगळं साम दंड भेद करून सुद्धा ते विजयापर्यंत गेले, परंतु विरोधकांची मतं जास्त पडली.
मी काहीतरी गणित त्यांनी वेगळं जुळवलं असेल तर आता आम्ही करून देणार नाही ते.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर पालघर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा विजय असणार असा विश्वास देखील माजी आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Palghar.